नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहेत आज भेंडा येथील मारुतराव घुले पाटील शिक्षण संस्थेचे jijamata माध्यमिक विद्यालय. ही कॉलेज, शाळा, कृषी, ITI भरपूर सगळं आहे यांचं. हे आता आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहेत. माझ्या यांचं पण शिक्षण इथंच झालेलं आहे, ते पण दाखवून जाते. या साईडला पहिली ते चौथीपर्यंतचे वर्ग आहेत आणि इथं पाचवी ते सातवीपर्यंतचे असे आणि इकडं आठवी ते दहावीपर्यंतचे. तर आपण आतमध्ये जाऊन पाहूया. आता आपण आता आतमध्ये आलेलो आहे, तर बघणार आहे. पलीकडल्या साईडला कॉलेज वगैरे आहे, ते पण पाहणार आहे. पाचवी ते दहावीपर्यंतचे हे वर्ग आहेत. झाडं वगैरे लावून छान सावलीसाठी झाडं वगैरे आहेत, छान वाटतं. आपण कॉलेजकडे जाणार आहोत त्या साईडला. सायन्स कॉमर्स त्या साईडला आहे, आपण तिथेही जाणार आहोत. सायन्स कॉमर्स इथं कॉलेज वरती भरतं. त्यात 11वी 12वीचे कॉलेज आहे, पण बंद आहे आज. आज म्हणजे सुट्ट्या चालू आहेत असं वाटतं. आता आम्ही पुढं जाऊन कृषी व मोठ्या कॉलेजकडे आम्ही इथून जाणार आहेत. आता हा कृषीकडे जाण्याचा रस्ता आहे, तर आम्ही तिथे गेल्यावर पाहू. जिजामाता कृषी तंत्र विद्यालय इथं आलेलो आहेत आपण कृषीमध्ये. आता हे जिजामाता शास्त्रकला महाविद्यालय ह्या साईडला आहे. कॉलेज बंद असल्यामुळे आपल्याला जाता येणार नाही आहे, त्यामुळे आम्ही बाहेरूनच दाखवतो फक्त कमान वगैरे, तुम्हाला आतमध्ये एंट्री नाही करता येणार. आतमध्ये गर्ल्स बॉईज दोन्ही हायस्कूल आहे, तिथं राहू शकतात, हॉस्टेल आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीने शिक्षण मिळतं. मारुतराव घुले पाटील ह्यांच्याच नावाने हे शाळा, कॉलेज, कृषी, कारखाना, इथले म्हणजे भरपूर त्यांच्याच नावाने आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीने शिक्षण पण मिळतं. इथं येऊन शिक्षण म्हणजे बाहेरगावची मुलं येतात, मुली येतात, हॉस्टेलवर राहतात आणि शिक्षण चांगल्या पद्धतीने मिळतं. कारण आमच्याच घरातले तिथे शिकतात, शिकलेत, त्याच्यामुळे मी सांगू शकते की चांगल्या पद्धतीने शिक्षण मिळतं तिथं. ITI college वगैरे चालतं तिथं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.